प्लास्टिकच्या बाटलीतील पाणी शरीरासाठी घातक. प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटलीचे दुष्परिणाम. आजकाल कुठेही जाताना प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटल्यांचा जास्त वापर केला जातो. लोक बिनधास्तपणे बाजारातून पाणी विकत घेऊन ते पित आहेत, जे आरोग्यासाठी अत्यंत घातक आहे. कारण प्लास्टिक पर्यावरण आणि आरोग्याला हानी पोहोचवते. अशा स्थितीत तुम्ही आणि मी ज्या पाण्याच्या बाटलीतून पितो ते शरीरासाठी हानिकारक मानले जाते. वास्तविक प्रत्येक प्रकारच्या प्लास्टिकमध्ये घातक रसायने आणि जीवाणू असतात. जेव्हा आपण या बाटल्या वापरतो तेव्हा त्या आपल्या शरीरात प्रवेश करतात आणि त्यामुळे अनेक गंभीर आजार होऊ शकतात. चला जाणून घेऊया प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटल्या वापरण्याचे गंभीर परिणाम. प्लास्टिक हे कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन आणि क्लोराईडपासून बनते, असे आरोग्य तज्ज्ञांचे म्हणणं आहे. यापैकी बी पी ए हे प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटल्या बनवण्यासाठी वापरण्यात येणारे सर्वात हानिकारक रसायन आहे. जेव्हा पाणी जास्त काळ उच्च तापमानात ठेवले जाते तेव्हा त्याची पातळी अनेक पटीने वाढते, ज्यामुळे आरोग्यास गंभीर हानी होऊ शकते. हार्वर्ड स्कूल ऑफ पब्लिक हेल्थच्या अभ्यासात असे आढळून आले आहे की पॉलिकार्बोनेट प्लास्टिक बनवण्यासाठी वापरण्यात येणारे बिस्फेनॉल ए हे रसायन पॉलिकार्बोनेटच्या बाटल्यांमधून पाणी पिणाऱ्या लोकांच्या मूत्रात आढळून आले आहे. जेव्हा त्याचे प्रमाण वाढते तेव्हा हृदयविकार आणि मधुमेहाचा धोका अनेक पटीने वाढतो. प्लास्टिकच्या बाटल्यांच्या वापराबाबत तज्ज्ञांचे म्हणणे आहे की जेव्हा प्लास्टिकची पाण्याची बाटली उष्णतेच्या संपर्कात येते तेव्हा ती सूक्ष्म प्लास्टिक पाण्यात सोडू लागते. हे सूक्ष्म प्लास्टिक कण शरीरात अनेक प्रकारच्या समस्यांना जन्म देऊ शकतात. त्याच्या अतिप्रमाणात हार्मोनल असंतुलन, वंध्यत्व आणि यकृत संबंधित रोगाचा धोका वाढू शकतो. जर तुम्ही प्लास्टिकची बाटली जास्त काळ ठेवली आणि ती वापरत राहिली तर त्यामुळे अनेक हार्मोनल विकाराच्या गंभीर समस्या उद्भवू शकतात. तज्ज्ञांच्या मते जर प्लास्टिकच्या बाटल्या जास्त काळ वापरल्या गेल्या तर पुरुषांमधील शुक्राणूंची संख्या कमी होऊ शकते. त्याचवेळी मुलींमध्ये लवकर यौवन होण्याची शक्यता असते. बाटलीबंद पाण्याच्या वापरामुळे यकृत आणि स्तनाच्या कर्करोगाचा धोकाही वाढतो.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.